राधानगरी तालुक्यामध्ये पठारंसुद्धा आहेत.
हो हो.
पठार हा एक निसर्ग सौंदर्याचा आविष्कार असतो.
हम्म, हम्म.
म्हणजे निसर्गाची भुरूप जर बघितली तर पर्वत, पठारं, मैदान. पठारांचं वैशिष्ट्य असं की पठारांची जैवविविधता ही मैदानापेक्षा थोडीशी वेगळी असते.
हम्म.
म्हणजे महाराष्ट्रातलं जर आपण बघितलं तर सातारा तालुक्यातलं कास पठार हे नोव्हेंबर ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये तिथं वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात, पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं येतात आणि तो एक महोत्सव असतो.
हो का हो.
या राधानगरी तालुक्यामध्ये पठारं किती आहेत आणि त्यांचं पर्यटनाच्या दृष्टीनं काय महत्त्व वाटतंय तुम्हाला, कसं बघता तुम्ही त्याच्याकडे?
नाही, राधानगरी तालुक्याचा विचार जर केला तर अगदी काळामाचं मंदिर आहे आमचं वरती बाकी घोलामध्ये, किंवा हा इदरगंजचा इदरगंज म्हणून एक तुम्ही ऐकलं असेल, आमचं पाटपन्हाळा आणि रामणवाडी तिथं सु त्या परिसरामध्ये सुद्धा आता आता पाटपन्हाळ्यात म्हणलं तर तिथं धबधबे आहेत.
हं. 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 इदरगंज. हं.
रामणवाडीचा धबधबा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे आणि त्याच्या वरची जी बाजू आहे तिथं तो इदरगंज नावाचा एक पठार आहे आणि तो संरक्षित आहे.
बरोबर. हं. हं.
आणि तिथं जर तिथली बायोडायव्हर्सिटी जर विचार करायला गेला तर तिथं तो तो वन्यजीव विभागाकडनं थोडं रिस्ट्रिक्शन असल्यामुळे तिथं लोकांना जायला संधी खूप कमी आहेत.
हं, हं. बरोबर.
पण तो सुद्धा एक खूप सुंदर अगदी तिथं तिथली जैवविविधता पाहण्यासारखी आहे.
हं.
प्राण्यांचं देखील वास्तव्य तिथं राहते, तिथं बाजूला जवळपास हे असल्यामुळं.
अच्छा. हं.
त्याच पद्धतीने आपण जर बघितलं तर दुर्गमानवरच्या आणि पडसाळच्या वरच्या बाजूला सुद्धा जर बघितलं तर खूप सुंदर अशा पद्धतीचं, किंवा शिवगड आहे आमचा, किंवा अगदी कोनोलीच्या वरच्या बाजूला जर विचार करायला गेलं तर तिथं किलचा नावाचा एक बुरुज प परिसर आहे की जिथं चांगल्या पद्धतीच्या जैवविविधता पाहायला मिळतात.
हं. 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 बरोबर. हं, हं.
मग ते देखील जर विचार करायला गेलं तर जे ज्या पर्यटकांना किंवा ज्या अभ्यासकांना बायोडायव्हर्सिटीच्या दृष्टीने जो काय अभ्यास करायचा असतोय तर त्या अभ्यास करण्याच्या खूप साऱ्या संधी आमच्या या सगळ्या परिसरामध्ये आहेत आणि त्याचा देखील भविष्यात विकास झाला पाहिजे असं मला वाटते.
हं. हं. बरोबर. मग अनेक प्रजाती लुप्त आहेत आहेत ज्या की ज्या समोर आलेल्या नाही आहेत, त्यांचाही शोध होतो त्या मानानं.
हो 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 व्हायला पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.